भरधाव वेगाने खासगी बसने उडवल्याने युवकाचा मृत्यू. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास यशवंतनगर रस्त्यावर तळेगाव या ठिकाणी रऊफ गंभीर खाटीक हे दुचाकीवरून दिंडोरीच्या दिशेत जात असताना पाठीमागून मेगा फाईन येथील खासगी बसने जोरदार धडक दिल्याने रऊफ गंभीर खाटीक वय 44 राहणार तळेगाव दिंडोरी यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांचा मृतदेह शव विच्छेदनासाठी नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास दिंडोरी पोलीस करत आहे. Girna varta प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
यशवंतनगर, बापू गणपत कदम. ते नाशिकवर चालले होते आणि पाठीमागून बस आल्यानं उडून दिलं. मेगा फॅन कंपनीची गाडी होती. हां, साधारण 4-5 वाजता. नाही, राशन चालले होते ते, राशन चालले होते आणि पाठीमागून गाडी आली. ते मोटरसायकल होते.